बेडग येथे जेवण देण्याच्या कारणावरून देवराज हॉटेल मालकाची एकाला गंभीर मारहाण, हॉटेल मालक महेश कनसे याला अटक, मिरज शासकीय रुग्णालय येथे जखमींवर उपचार सुरू. हॉटेल देवराज या ठिकाणी तिघेजण जेवायला गेले असता हॉटेल मालकाने एकाला गंभीर मारहाण केल्याची घटना घडली आहे. मिरज शासकीय रुग्णालयात आनंदा बनसोडे याच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. मिरज ग्रामीण पोलीस ठाणे येथे जखमीचा मुलगा आदित्य बनसोडे यांनी तक्रार दिली आहे. बेडग गावातील देवराज ठिकाणी आदित्यचे वडील आनंदा बनसोडे आणि त्यांचे मित्र शिवाजी चव्हाण, प्रकाश चव्हाण, नंदू शिंदे, अण्णा राजपूत हे जेवण करण्यासाठी गेले होते. हॉटेल मालक महेश कनसे यांनी त्यांना जेवण देण्यास नकार दिला आणि यावेळी त्यांच्या शाब्दिक बाचाबाची झाल्याने हॉटेल मालक महेश कनसे आणि त्यांचा हॉटेलमधील स्टाफमधील कामगारांनी आनंदा बनसोडे यांना कोणत्या तरी हत्याराने मारहाण केली आणि यामध्ये बनसोडे यांच्या डोक्याच्या उजव्या बाजूला गंभीर दुखापत होऊन ते खाली पडले. त्यांच्यावर सिव्हिल हॉस्पिटल मिरज या ठिकाणी उपचार सुरू आहेत आणि या प्रकरणी मिरज ग्रामीण पोलिसात महेश कनसे यांच्यावर गुन्हा दाखल असून त्याला अटक झाली आहे. Bureau report S B N Marathi, Bedag.